सोलापूर जिल्ह्यातील दहा नगरपरिषदेच्या नगरनिहाय मतदानाचा तपशील याप्रमाणे: पंढरपूर चौसष्ट पॉईंट चाळीस टक्के, बार्शी त्रेसष्ट टक्के, अक्कलकोट चौसष्ट पॉईंट पंचवीस टक्के, मैंदर्गी बहात्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के, दुधनी सत्तर पॉईंट सत्त्याण्णव टक्के, सांगोला अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचावन्न टक्के, मोहोळ एकाहत्तर पॉईंट बहात्तर टक्के, अकलूज एकोणसत्तर पॉईंट पंचवीस टक्के, करमाळा बहात्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के, कुर्डुवाडी सहासष्ट पॉईंट अठ्ठावीस टक्के. यापैकी सांगोला नगरपरिषदेत तब्बल अठ्ठ्याहत्तर पॉईंट पंचावन्न टक्के मतदान होऊन मतदानात सर्वात वरचढ ठरली आहे. दुसरीकडे बार्शीमध्ये केवळ त्रेसष्ट टक्के मतदान झाल्याने स्थानिक राजकीय समीकरणांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. मतदानादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस विभागाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळपासूनच अनेक केंद्रांवर मध्यम प्रमाणात जनतेची गर्दी पाहायला मिळाली. दिवसभर मतदानाचा वेग काहीसा मंद असला तरी दुपारनंतर मतदार सक्रिय झाल्यामुळे एकूण मतदानात थोडी भर पडली. सोलापूर जिल्ह्याचे सदुसष्ट पॉईंट दहा टक्के मतदानाचा आकडा हा ना अतिशय उत्साहवर्धक ना निराशाजनक असा संतुलित प्रतिसाद मानला जातो. सांगोला, करमाळा, मैंदर्गी आणि मोहोळ या नगरपरिषदात सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त मतदान नोंदवले गेल्याने येथील निवडणूक स्पर्धा तीव्र असल्याचे संकेत मिळतात. बार्शी, पंढरपूर, अक्कलकोटमध्ये तुलनेने कमी मतदान झाल्याने मतदारांमध्ये थोडी उदासीनता दिसून येते. राजकीय जाणकारांच्या मते मतदानातील चढउतार हा आगामी निकालांवर आणि स्थानिक नेतृत्वाच्या प्रभावावर मोठा परिणाम करू शकतो. उच्च मतदान असलेल्या नगरपरिषदात सत्ता परिवर्तन होण्याची शक्यता जास्त असल्याचे निरीक्षकांचे मत आहे.
इथं प्रभाग चार नाही ना?
प्रभाग चार नाही, नऊ.
चार कुठे आहे इथं? एक नंबर चार.
शाहजी स्कूल, शाहजी स्कूल.
शहाजी high school.
Ward number.
Ward number.